पद घुंगरू बांध मीरा नाची रे. पुढचा भाव ऐकायचा आहे ना. विभोर झालेली, व्याकुळ झालेली चिमुरडी ते मुलगी पाहिली आणि ब्राह्मण बुवांनी विचारलं, हे ले बेटा, एवढंस लहानस वय तुझं, खेळण्या बागडण्याचं वय, तू भागवतात येऊन बसते. हल्ली असं होत नाही. छोटी छोटी मुलं इथं उपस्थित आहे, मला यांचा अभिमान आहे. हे सगळी तरुण बांधव इथं उपस्थित आहे, मला यांचा गर्व आहे. म्हणजे कीर्तनात उभ्या राहिल्यात माझ्या ताई, यांचा आपल्याला स्वाभिमान असला पाहिजे. मी का बोलतो असं? माझ्या तरुण बांधवांनो हात जोडतो, विनंती करतो तुम्हाला, लाज धरा, पण कुठे? भागवतात बसण्याची, हरिपाठाला येण्याची, कीर्तनात येण्याची. माझ्याही गावात तेच आहे, तुमच्याही गावात तेच आहे. का एखादा मुलगा देशाचं रक्षण करण्याकरता बावीसाव्या विसाव्या वर्षी जाऊ शकत नाही? का एखादा मुलगा कीर्तनामध्ये येऊन पखवाज वाजवू शकत नाही? का टाळ घेऊन उभं राहू शकत नाही? कुठलं द्वंद्व अडलंय? आणि निघालो राष्ट्र, हिंदू राष्ट्र करण्याकरता. अवडंबर केलंय सगळं. शाळेपासून सुरुवात करावी लागेल, गुरुकुल पद्धती आणावी लागेल, तर हिंदू राष्ट्र होईल. हे ध्यानात घ्या. हिंदू राष्ट्र करण्याकरता तुमच्या घरातल्या एका रीलला बघून होईल हिंदू राष्ट्र? आजी मुलं गुरुकुलात शिकणारी आहे, ज्यांच्याकडे शिकत असेल त्यांच्या गुरुजींना प्रणाम आहे माझा, की एवढ्या मुलींना त्या ठिकाणी. ताई नमस्कार, आपण या ठिकाणी उपस्थित आहात. ताईंसाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. गुरुकुल, गुरुकुलाचं नाव सांगा मला.
रामकृष्ण हरी वारकरी शिक्षण संस्था.
क्या बात आहे. आईन त्या माईक जवळच बसलेल्या आहे. वाऱ्या हाती माप चाले सज्जन. रामकृष्ण हरी गुरुकुल शिक्षण संस्था. मनापासून धन्यवाद आहे ताई. डांगोरा पिटत बसू नका. अरे एखादा आता इथे बोलू नये, पण बोलणं कालाची गरज आहे. संध्याकाळची वेळ होते आणि तो मुलगा म्हणतो, अब्बा अजान का टाइम हुआ है, मस्जिद में चलते हैं. पोरग म्हणतं बापाला, आदर्श घ्या. बाहेर पडल्याने, रस्त्यावर आल्याने होणार नाही. आमची संस्कृती, आमचा धर्म आमच्या करता हृदयात अगोदर त्याला जागृत करावं लागेल, तर हे सगळं घडेल. चला, मला त्या विषयाकडे जायचं नाही.
मग तिचा एवढूसा वय भागवता करता बसली. महाराज तर तुकोबाराय तर वर्णन करतात, किती मोठं भाग्य असेल हो. त्यांची संज्ञाच तुकोबारायांनी सांगितले का जे गीता आणि भागवताचं श्रवण करतात त्यांचा हरी देवाला वाटतो. अशा मीराबाई येऊन बसल्या होत्या भागवतात, तशाच त्या आमच्या कीर्तनात येऊन बसल्या होत्या. माहित नाही काही नाही, कीर्तन झालं. ताई म्हणल्या महाराज फारच सुंदर सुंदर तुम्ही कीर्तन केलं. मग नंतर त्या ठिकाणी ताईंनी सांगितलं की आमच्याही गावाला तुम्ही या. बाबांनी फोन केला, वृत्तांत सांगितला की युवावस्थेला प्राप्त होत असताना तिने काय काय केलं. मुलांमध्ये खेळत नाही, कुणाला बोलत नाही, तिचा पठण, तिचा त्या ठिकाणी भागवतावरची निष्ठा त्या गुरुजींनी पाहिली. आणि एके दिवशी युवावस्थेला प्राप्त झालेल्या मीराबाईने त्या गुरुजींनाच प्रश्न केला. चंद्राप्रकाश प्रश्न असा केला की ज्यांचं तुम्ही वर्णन करून सांगत होते, जो तो सत्य कृष्ण, तो कन्हैया, तो गिरिधर, जो कोणी असेल तो गोपिकांना भेटला, त्या गोपिकांना आनंद दिला, त्याने माखन लीला केली, त्याने त्या ठिकाणी त्या गोपाळांना काला दिला, त्याने गायी चारल्या, सांगा मला काय त्याचा पत्ता कुठे आहे? हे बघा, ज्या लोकांनी देवाला पाहिलं ना, एक तर त्यांनी लिहिलं नाही तर गायलं. सुरुवात झाली बाबा एका महान पर्वाला, आणि ते पर्व होतं मीरा पर्व. भोज राजा, त्या त्या काळामधला भोज राजा प्रचंड श्रीमंत, आणि एकवीस वर्षाचं वय, इकडं परमार्थाच्या जवळ जाण्याची इच्छा मीराबाईची आणि कुटुंबाची इच्छा त्या मुलीचं लग्न करण्याची. मीराबाई बोलते माझ्या समोर तो येईल पण त्याचा उपयोग होणार नाही का, मी संसारात असून नसल्यासारखे वो, मला कुणाचा तरी शोध घ्यायचा आहे, मला कृपा पात्र व्हायचंय, मला वनात जायचं आहे, मला बैरागण बनायचं आहे. आणि मला जर बैरागी आणि जोगी बनायचं असेल तर माझा संसारात उपयोग नाही बाबा, माझं लग्न करू नका ना, मला नका ना माझं लग्न करू नका, मला लोकांच्या दावणीला बांधू, उपयोग नाही होणार. आणि भोज राजांनी पाहिलं, आल्याच्या नंतर सगळे म्हटले की नवरदेव नवरीला अर्थात मीराबाईंना आणि भोज राजाला बोलू द्या म्हटले थोडा वेळ. मी असं म्हणतो की तुम्ही नकार देता आपल्या लग्नाला. भोज राजा बोलतात, मीराबाई सांगते हो ते सत्य आहे, एवढंच बोलली आणि पुढे सांगितलं जे सत्य आहे मी त्याच्या शोधात निघालेली आहे, का करू माझ्याशी विवाह, काही उपयोग होणार नाही. जा, तुमचं सुंदर राज्य आहे, एखादी लावण्यवती सुंदर त्या ठिकाणी कन्येशी विवाह करा आणि वैवाहिक जीवन समृद्धपणे पार पाडा. मी बैरागन आहे, माझ्या कशाला त्या ठिकाणी नाही, माझ्या कशाला मला कुठे हार घालता, माझ्या कुठे जीवनामध्ये येता, माझ्या जीवनात आलं ना माझ्यासारखं व्हावं लागेल तुम्हाला.
सांगा बाहेर जाऊन की हा विवाह मला अमान्य आहे. आणि मग बाबा भोजराजा बाहेर आले, सगळी त्या ठिकाणी माणसं बसलेली आहे. आणि मग भोजराजा सांगतात, काय सांगतात? हा विवाह मला अमान्य आहे, हा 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 विवाह मला मान्य आहे. विचारलं का करायचा? म्हटले याच्याकरता आमच्या भोज नगरीच्या प्रांतामध्ये असंख्य लोक अज्ञानी आहे, अभक्त आहे आणि ते असुरी वृत्तीचे आहे. त्यांना भक्त बनवण्याकरता, त्यांची असुरी वृत्ती संपवण्याकरता मला एका बैरागण, एका भक्त वत्सल, एक भाव विभोर राणीशी अर्थात मीराबाईशी विवाह याच्याकरता करायचा आहे की ते सगळे भक्ती विभोर झाले पाहिजे. मला बायको म्हणून नको, मग मला ती भक्त म्हणून पाहिजे. गोंगरू घेण्याचं कारणच काय आहे? हातामध्ये विणा घेण्याचं कारणच काय आहे? मी नाही ना, मी तुम्हाला दिसायला तुमची सारखी आहे वो, पण मी तुमच्यातली नाहीच आहे. हे पटवून देण्याकरता प्रहर सुरू होतो. मीराबाईने रस्ता निवडला, तो मार्ग निवडला, ज्या मार्गाने साधू चालत गेले त्या मार्गाने मीराबाईचा प्रवास सुरू झाला. इकडे विदाई देण्याची तयारी सुरू होती आणि मीराबाई इकडे वल्कल धारण करून संसारातून निवृत्त होण्याची तयारी करत होती. दोन भूमिका, एका बाजूला धर्म आणि एका बाजूला स्नेह. मी बाहेर पडते म्हणते तर वाईट नजरा माझ्याकडे आहे, आणि नाही बाहेर पड पडते म्हणते तर मी घरात राहून माझं कसं व्हायचं? कपाळावर कुंकू नाही, वनामध्ये फिरतेय, मैं बैरागण बनून लिहिलंय, एका वनातलं वर्णन आहे आणि ते लिहिण्याकरता त्यांना वनात जावं लागलं महाराज. पराकुटीतला भाव. लग्न लागलं म्हणतात, कुणाचं? मीराबाईचं. जसं तुम्हाला समाजात त्रास होतो तसाच त्या मीरेला त्रास सुरू झाला. बाईने ठरवलं आता बिनापतीचं राहायचं नाही, आता बिनापतीचं राहायचं नाही. आणि तिथे भगवान श्रीकृष्ण कन्हैया यांची मूर्ती ठेवलेली आहे आणि त्या मूर्तीच्या समोर साष्टांग प्रणिपात करतीये आणि प्रणिपात करून सांगतीये, बस कन्हैया भरपूर झाला, आता नाही सहन होत गड्या, आता नाही सहन होत, आता वेळ संपली आहे. आता मीराबाई तिथे मूर्छा येऊन पडल्याच्या नंतर सकाळचा प्रहर झालेला आहे, तोपर्यंत दार उघडल्या गेलं नाही. आणि मग तोडून मोडून द्वार उघडून त्या ठिकाणी मीराबाई बरोबर विवाहबद्ध झाले होते. पोशाख घातला होता, कोणता? जो वैकुंठात परिधान केला जातो असा पोशाख मीराबाईच्या अंगावरती आहे.
आणि मग लखलखणारे कपडे, लोकांचे डोळे दिपू लागले. काम कशामुळे? एवढा सुंदर पोशाख मीराबाईच्या अंगावर पाहिला, सगळे लोक हात जोडून उभे राहिले. सामान्य मुलगी नाही, मग दिव्य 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 तेज पुंज असलेली ही स्त्री कोण आहे, कोण आहे? आई पाहते, चेहरा पाहून म्हणते, ही तर आपली मीरा आहे, ही तर आपली मीरा आहे. काय केलंस? तुझ्या डोक्यामध्ये सिंदूर दिसतंय आणि तुझ्या हातावर मेहंदी पण लागलेली आहे. काय केलं मीरे? सांग, कुणाबरोबर विवाह केला, सांग कुणाबरोबर विवाह केला. त्यावेळेला मीराबाई सांगते, माझं लग्न लागलंय बाबा, बाबा माझं लग्न लागलंय. कोणाबरोबर आणि कोणत्या स्थळावर? त्यावेळेला मीराबाई बोलते, माझी ज्याच्याशी प्रीत होती त्याच्याबरोबर. आता मला कोणी म्हणणार नाही की ही बिगर पतीची आहे म्हणून. बाबा माझं लग्न झालंय.
मैं मंदिर में बैठ बैठ कर गीता भागवत वाचूंगी वाचूंगी, नाचूंगी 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 नाचूंगी
आहा, महिला मंडळाचा विजय असो.
नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी.
क्या बात है,
ज्ञान ध्यान की गठरी बांध कर, ज्ञान ध्यान की गठरी बांध कर, हरिहर संग में लागूंगी लागूंगी, नाचूंगी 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 नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी
आळंदी पंढरपूर.
मेरा कहे प्रभु गिरधर नागर, मेरा कहे प्रभु गिरधर नागर, हरि चरण की हुई मैं दासी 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 दासी.
वा वा आजीबाई, क्या बात है. पद घुंगरू बांध मीरा नाची रे.
पग घुंगरू बांध मेरा नाच, पग घुंगरू बांध मेरा नाच रे, पग घुंगरू बांध मेरा नाच रे.
चला दादा. हा, पद घुंगरू बडे भाव से.
बांध मेरा नाची रे,
क्या बात है. टाळी वाजवा माय बाप, भजन करा.
नाची रे, बांध मेरा नाची. मैं तो अपने नारायण की, मैं तो अपने नारायण की हो गई वे बाबूजी रे.
हा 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 हा. वा गायक.
पग घुंगरू बांध मेरा नाची रे, पग घुंगरू बांध मेरा नाची रे, पग घुंगरू बांध मेरा नाची रे, पग घुंगरू बांध मेरा नाची रे.
ज्याला उठून आनंद घ्यायचा असेल त्याने उठून आनंद घ्या. बडे भाव.
बांध मेरा नाची. आविष का प्याला राजा जी ने भेजा,
वा वा. राजा जी
आविष का प्याला राजा जी ने भेजा.
वा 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 वा.
पिवत पिवत मेरा हासी रे, पिवत पिवत मेरा हासी रे, पग घुंगरू बांध मेरा,
ए हरी. वा. ए राहेर.
पग घुंगरू बांध मेरा नाची रे, पग घुंगरू बांध मेरा नाची रे.
क्या बात है. पग घुंगरू बांध मीरा नाची रे.
लोग कहे मेरा वही रे बावरी,
वा वा.
लोग कहे मेरा वही रे बावरी,
ए हा हा हा.
काक कहे कुलनासी रे, काक कहे कुलनासी रे, पग घुंगरू बांध मेरा नाची रे, पग घुंगरू बांध मेरा नाची रे, पग घुंगरू बांध.
वा वा महाराज, क्या बात है. क्या हो. बड़े भाव से. उंच हात करा, असे वरती हात करा. हा, क्या बात है. हे मीराबाई, सगळ्यांनी आनंद घ्या घ्यायचा असेल तर.
मीरा कहे प्रभु गिरिधर नागर,
हा हा,
मीरा कहे प्रभु गिरिधर नागर, हरी चरण की दासी रे, हरी चरण की दासी रे, पग घुंगरू बांध मेरा नाची रे, पग घुंगरू बांध मेरा नाची रे, पग घुंगरू बांध मेरा नाची.
क्या बात है. वा दीदी वा. हे हरी. क्या बात है.